तुम्ही मला ओळखता, त्यामुळे मी काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे. मला फक्त तुम्हाला एक विनंती एवढीच करायची आहे की मी निश्चितपणे निवडणुकीत जिंकणार आहे, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संशय नाही आहे. पण या निवडणुकीत, मागच्या निवडणुकीत 54% मतदान झालं होतं. या निवडणुकीत सर्व भागात 75% मतदान झालं पाहिजे. तुमच्या भागामध्ये 54% मतदान झालं, त्यापैकी 90% मला मिळालं. आणि त्यामुळे आपल्यापैकी मला माहिती आहे सध्या की आपल्यापैकी अनेक लोकांची मुलं ही बाहेर आहेत. त्यामुळे मला अनेक लोकांनी फोन करून सांगितलं की सुट्ट्याही पण आहे, तर या निमित्ताने 3-4 दिवसाकरता आम्ही नागपूरला येऊ, वोटिंग पण करू आणि मग नागपुरात राहू. तर तुमच्याकडे जे मुलं बाहेर आहेत, मुली बाहेर आहेत, ज्यांचं नाव इथल्या यादीत आहेत, त्यांना तुम्ही या 4-5 दिवसाच्या सुट्टीचा हे घेऊन त्यांनाही बोलवून घेतलं आणि या निवडणुकीत 75% मतदान आपल्या नगरात झालं पाहिजे. आणि आता जे वयस्कर आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडे सोय केलेली आहे. रमेश दलाल सांगतील आपल्याला, कलेक्टर ऑफिसमधून स्पेशल व्यवस्था केली आहे, तुमच्या घरी येऊन व्होटिंग करण्याची पण व्यवस्था झाली आहे. जर तुम्हाला शारीरिकदृष्ट्या काही अडचण असेल तर तुमच्या घरी येऊन ते तुमचं मतदान घेतील. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत 75% मतदान आपल्या भागात झालं पाहिजे. तुमचे मित्र, व्यावसायिक मित्र, नातेवाईक यांना निवडणुकीच्या दिवशीच सकाळी फोन करून तुम्ही मतदान केलं का, किंवा त्यांना आग्रह करून घराच्या बाहेर काढून मतदान करण्याकरता तुम्ही मदत करावी ही विनंती आहे. आपल्या भागामध्ये जर आम्ही यादी पण दुरुस्त केली आता, त्यामुळे 75% मतदान झालं तर 80-90% निश्चित आपल्याच बाजूने होतं. त्यामुळे आपल्या भागात जास्तीत जास्त मतदान होण्यामुळे आपला लीड वाढणार आहे. यावेळी आमचा सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे की 5 लाखापेक्षा जास्त मताने आपण विजयी झालो पाहिजे आणि त्याकरता 54% मतदान हे 75% म्हणजे 20-21% वाढवणं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्या मित्रमंडळींना मतदाना दिवशी बाहेर काढणं, त्यांचं मतदान करून घेणं आणि फोनवर त्यांच्याशी संपर्क करणं. अजून एक गोष्ट शक्य असेल तर तुम्ही करा, कारण सगळे वयस्कर आहेत.
तुमच्या फोनवरूनच तुम्ही जर 15-20 लोकांशी बोललात जे तुमच्या परिचयाचे आहेत, तर त्यांचं नाव आणि फोन नंबर माझ्या ऑफिसला जर पाठवून दिला तर मी माझ्याकडनं त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आजकाल टेक्नॉलॉजी खूप डेव्हलप झाली आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचता येतं. मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेले 10 वर्ष मी आपला सांसद आहे, खासदार आहे. मी 1 लाख कोटी रुपयाची कामं आपल्या शहरात केली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त कामं करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही जरी सांगितलं नाही तरी मला तुमची समस्या कोणती आहे माहिती आहे. <laughs> तुमच्या घरासमोर मटन, मच्छी आणि भाजी मार्केट हा तुम्हाला न्यूसन्सचा विषय आहे. तर मी आत्ताच कॉर्पोरेशनमधून टेंडर काढला आहे आणि लंडन स्ट्रीटवर मोठं भाजी मार्केट, मटन मच्छी मार्केट आणि हॉकर झोन आहे आणि त्याचबरोबर जवळपास 2000 लोक एकावेळी होऊ शकतील असे मोठे 2 स्विमिंग टँक आहे, हेल्थ क्लब आहे आणि खेळाचं ग्राउंड पण यात सगळं होणार आहे. त्यामुळे केवळ कमर्शियली नाही आहे, त्यामुळे या भागामध्ये नक्कीच आपल्या सगळ्यांची व्यवस्था होईल. मी आणि दत्ताभाऊंनी आम्ही एक ज्येष्ठ नागरिक संघ काढलेला आहे. आपल्यापैकी या इथल्या संस्थेचा संबंध आहे की नाही मला माहिती नाही, पण आमचे 50,000 सदस्य आहेत. आम्ही आत्तापर्यंत 50,000 लोकांना शेगावला फुकट घेऊन गेलो. इकडे इलेक्ट्रिक बसेस आहेत, सांस्कृतिक महोत्सव होतात. यावेळी क्रीडा महोत्सवामध्ये 60 वर्षाच्या वरती आणि 80 वर्षाच्या आत 5,000 महिला पुरुषांनी भाग घेतला होता. त्यामुळे VNITच्या ग्राउंडवर खूप चांगल्या स्पर्धा झाल्या होत्या. त्यामुळे क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक आणि आता ज्येष्ठ नागरिकांकरता आपण काही वेगळी बगीचे तयार केली आहेत. पूर्व नागपूरमध्ये दिव्यांगांकरता पार्क तयार केलेला आहे. भारतातला सगळ्यात सुंदर असा पार्क आहे. ज्येष्ठ नागरिकांचाही पण विचार केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळात जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढा करण्याचा जरूर प्रयत्न करू. आपण सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या मागे आहे, शुभेच्छाही आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या सक्रिय समर्थनाने आणि आशीर्वादाने यावर्षी 5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजयी करण्याचा सगळ्या कार्यकर्त्यांचा निर्धार आहे. तुमचं त्याला सहकार्य लाभेल असा विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
या सोसायटीचे सचिव श्री मोहन कुलकर्णी यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.